आणि Gopal Shetty आणि मनोज कोटक यांना भाजप हायकमांडकडून फोन आल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते. लोकसभेचं तिकीट या दोनही विद्यमान खासदारांचं कापलं जाण्याची शक्यता आहे. पूनम महाजन यांच्याबाबत मात्र सस्पेन्स कायम आहे. तिघेही मुंबईमधले खासदार आहेत आणि या खासदारांचं तिकीट 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी कापलं जाण्याच्या चर्चा जोरदार सुरू आहेत. भाजपकडनं उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली जाणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातल्या काही जागांचा समावेश असेल अशीही शक्यता आहे. यामध्ये सगळ्यात लक्ष असेल ते मुंबईतल्या 3 जागांकडे. Gopal Shetty, मनोज कोटक आणि पूनम महाजन यांना पुन्हा तिकीट मिळणार की त्यांचं तिकीट कापलं जाणार याकडे लक्ष आहे. भाजप हायकमांडनं यापैकी Gopal Shetty आणि मनोज कोटक यांना फोन केल्याची माहिती समोर येते. सुशांत सावंत आणखी माहिती आपल्याला देतील. सुशांत.
कविता, जर आपण बघितलं असेल तर भाजप काही विद्यमान खासदारांना यावेळी लक्ष देईल अशी आपण आधीच माहिती दिली होती. त्यानंतर आता जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार मुंबईतील Gopal Shetty आणि मनोज कोटक यांना जवळपास तिकीट त्यांचं कापलं जाऊ शकतं असं कळतं. आणि आपण जर बघितलं असेल तर दिल्ली हायकमांडनं या दोन्ही नेत्यांशी फोनवर संपर्क साधलेला आहे अशी देखील आपल्याला माहिती मिळते. मात्र पूनम महाजन यांच्याबाबत अजूनही सस्पेन्स कायम आहे. जर आपण बघितलं असेल तर पूनम यांच्या मतदारसंघात त्यांच्या विरोधात नाराजी आहे असा एक रिपोर्ट गेला होता. त्यानंतर पूनम महाजन यांचं देखील तिकीट जे आहे ते कापलं जाऊ शकतं अशी चर्चा होती. मात्र आता जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार मुंबईमध्ये Gopal Shetty आणि मनोज कोटक यांना दिल्ली हायकमांडकडून फोन गेलेले आहेत, तर पूनम महाजन यांच्याबाबत अजूनही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे येत्या 1 ते 2 दिवसात खऱ्या अर्थानं मुंबईतील उमेदवार जे आहेत ते निश्चित केले जातील. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार Gopal Shetty आणि मनोज कोटक यांचा कुठेतरी पट्टा कट होऊ शकतो. कविता,
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल सुशांत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.